ठेवीदारांचे पैसे बँकेने परत करावे या मागणीसाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीनं येवल्यातील सुभाषचंद्र पारख पतसंस्थेसमोर ढोल बजाओ बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ठेवीदार मोठ्या संख्येने हजर होते. एकेकाळी येवले शहरातील व ग्रामीण क्षेत्रात अग्रेसर असलेली बँक अवसायनात आली कशी, असा सवाल पार्टीचे अध्यक्ष जितेंद्र भावे यांनी उपस्थित केलाय. पतसंस्थेतील अधिकाऱ्यांनीच अधिकाऱ्यांशी संगनमत करून पैशाचे गबन केलं काय, अशी सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. बँकेचे येणे अधिक असून देणे कमी असल्याने आलेल्या पैशांची ठेवीप्रमाणे वाटप करावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. जोपर्यंत ठेवीदारांचे पैसे परत मिळत नाहीत तोपर्यंत निर्भय महाराष्ट्र पार्टीचे आंदोलन असेच सुरू राहील, असे पार्टीच्या वतीनं सांगण्यात आलं. Star two महाराष्ट्रासाठी शाकीर शेख, येवला.
पारख पतसंस्था येवला हे एक उदाहरण नाही, अख्ख्या राज्यामध्ये सहाय्यक निबंधक कार्यालय हे सहकारी संस्थांसाठीचं जे कार्यालय आहे त्याला वाळवी लागलेली आहे, त्याला भेरूड लागलेलं आहे, त्याला कीड लागलेली आहे. या कार्यालयानं अशा पतसंस्थांवर नियंत्रण ठेवायचं असतं, पण ते ठेवलं जात नाही. रक्षकच भक्षक झालेले आहेत. या डिपार्टमेंटच्या शिपायापासून तर टॉपमोस्टच्या बॉसपर्यंत सगळ्या जणांची छपाई जोरात आहे. माझं एक आव्हान आहे सरकारला, सहकार खात्याच्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना की पतसंस्थांचं रजिस्ट्रेशन आणि त्यांच्या कारभारावर देखरेख करणारा प्रत्येक डिपार्टमेंटचा माणूस त्यांच्या याच्या सगळ्यांच्या इस्टेटीच्या चौकशा करा. हे फार फार तर तीन दिवसात अख्ख्या महाराष्ट्रातले ना साठ टक्के ना मध्ये मध्ये सापडतील तुम्हाला, हे तुरुंगात जातील सगळे. आणि हे याच पद्धतीनं नालायकी करतायत, माती खातायत, यांचे हात मातीचे आहेत, यांचे थोबाड काळे झाले पैसे खाऊन. आणि त्याच्यामुळं पारख पतसंस्था सुद्धा डबघाईला नसताना डबघाईला दाखवण्यात आलेली आहे. म्हणे हिच्यात एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये येणं आहे आणि देणं फक्त अडुसष्ट कोटी आहे. मग तरी ही पतसंस्था अवसायनात कोणी नेली, तो कोण आहे हरामखोर, त्याला पुढं का नाही आणत? हे शोधायचं काम कोणाचं आहे, जनतेचं आहे का? हे काम त्या सहाय्यक निबंधक कार्यालयाचं आहे. तो सहाय्यक निबंधक करतो काय, त्याच्या हाताखालचे लोक करतात काय? प्रशासक, तुम्हाला गप्पाच मारायचा आहे का? पर्यंत चार चार प्रशासक झाले, त्या प्रशासकांना इथं काय बोंबा मारल्या, आम्हाला बोंबा मारायची वेळ आली. का काम केलं नाही त्यांनी, का माती खाल्ली इथे येऊन, का शेण खाल्लं यांनी? आज सगळे साठ सत्तर वयाच्या किंवा पंच्याहत्तरीला पण गाठलेले लोक आमच्यामध्ये आहेत.
मुलींच्या लग्नासाठी, आपल्या आजारपणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी जागा जमिनी विकून इथे एफड्या केलेले लोक आमच्यामध्ये आहेत. आजचं हे बोंबा मारो आंदोलन आहे, हे ढोल बजाव आंदोलन आहे आणि पूर्ण येवले शहरामधनं आम्ही बोंबा मारत जाणार आहे. का बरं? तर या संचालक मंडळांनी, इथल्या व्यवस्थेनी आणि सहाय्यक निबंधक कार्यालयाने मिळून आमच्या घरी शोककळा पसरेल असं काम करून टाकलेलं आहे. आमच्या पैशाचा मृत्यू यांच्या दारात झाला, म्हणून आम्ही या बोंबा ठोकणार आहे. म्हणून आम्ही ढोल वाजवून सगळ्या येवलेकरांना सांगणार आहे, ढोल वाजवून आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगणार आहे, तुमच्या पतसंस्थातल्या ठेवी आजच पत
येवला विधानसभा अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही पारख पतसंस्था यांच्या विरोधात ढोलबाजाव आंदोलन करतोय. आमच्याकडे बऱ्याचशा ठेवीदारांच्या तक्रारी आल्या होत्या की आम्हाला पैसे वेळेवर मिळत नाही. तर पारख पतसंस्थेसंदर्भात बऱ्याचशा ठेवीदारांच्या तक्रारी आमच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे, आमच्या जितेंद्र भावे सरांकडे आलेल्या होत्या आणि त्यानुसार आज चा आज चौथा दिवस आहे, चौथा शुक्रवार आहे. याबाबत आम्ही आज इथे ढोलबाजाव आंदोलन करतोय आणि आमचं पतसंस्थेला एकच सांगणं आहे का ज्या काही ठेवीदारांच्या ठेवी तुम्ही हडप केलेल्या आहे तर त्या ठेवी त्यांना मिळाव्या. ते गोरगरीब लोक आहेत, त्यांचे काही मुलांची लो लग्न खोळंबून पडलेली आहे. तर आता आज येवले शहरात आम्ही पूर्ण ही रॅली काढतोय घोषणा देत.
ओ, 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 ओ.